नमस्कार, मी Dr Ashok Tryambake, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे तीस वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मी अनेक आजारांवर उपचार करतो, पण ज्या पुरुषांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, म्हणजेच संभोगाविषयी ज्या अडचणी आहेत, यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, संभोग म्हणला की खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. पूर्वीच्या काळामध्ये संभोगाविषयी लोक बोलायला लाजायचे, घाबरायचे, पण सध्याच्या काळामध्ये संभोगाचं ज्ञान प्रत्येकाला असणं खूप गरजेचं आहे. कारण की अनेकांच्या जीवनामध्ये, म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये असो किंवा ज्या व्यक्तींचं लग्न झालेलं नाही त्यांच्या जीवनामध्ये असो, अनेक संभोगाविषयी प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. म्हणजेच अनेकांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही किंवा लिंगामध्ये पूर्ण ताठरता निघून गेलेली आहे किंवा लिंगामध्ये थोडी ताठरता येते किंवा संभोग करतेवेळी योनीच्या आतमध्ये लिंग घातल्यानंतर त्यातील ताठरता अचानक निघून जाते किंवा अचानक आतमध्ये घातल्यानंतर त्वरित शीघ्रपतन होतं, म्हणजेच वीर्य लगेच लिंगावाटे योनीमध्ये गळतं. त्यामुळे अनेकांना संभोग सुख घेता येत नाही. त्यामुळे अनेक पुरुषांना संभोगासाठी तडजोड करा तडजोड करावी लागते, त्यांच्या समस्येला सामोरे जावं लागतं. मित्रांनो, प्रत्येकास संभोग ज्ञान असणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच मी अनेकांना या व्हिडिओद्वारे अनेक गोष्टी सांगत असतो. आणि आज मी जो विषय घेऊन आलो त्या विषयाचं नाव आहे की ज्या लोकांना मधुमेहाचा आजार झालेला आहे किंवा ज्यांना साखर आजार झालेला आहे, म्हणजे त्यास आपण डायबिटीस म्हणतो, त्यांच्यामध्ये नपुसकपणा नेमका का येतो या विषयी आपण पाहणार आहोत. त्या अगोदर नेमकं संभोग म्हणजे काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस संभोग करतो त्यावेळेस आपल्या डोक्यामधून आपला मेंदू आपल्या संपूर्ण शरीराला एक ऑर्डर देत असतो आणि ऑर्डर वाहण्याचं काम कोण करत असतं तर नर्व. आणि आपल्या लिंगामध्ये रक्तपुरवठा करण्याचं काम करत असतं तर रक्तवाहिन्या. जर आपल्या नर्वनी आपल्या लिंगाला ऑर्डर दिली व आपल्या लिंगामध्ये जर भरपूर प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन झालं तर लिंगामध्ये खूप ताठरता येते. पण जर आपल्या नर्व खराब झाल्या आणि आपल्या लिंगामध्ये म्हणावं असं ब्लड सर्क्युलेशन झालं नाही तर ईडीचा त्रास होतो, म्हणजेच इरेक्शन लिंगामध्ये येत नाही, म्हणजेच लिंगामध्ये ताठरता म्हणावं अशी येत नाही, काहींच्या तर बिलकुल येत नाही. त्यामुळं अनेक जण संभोग करू शकत नाही, अनेकांचा टायमिंग व्यवस्थित राहू शकत नाही, त्यामुळं अनेकांना संभोगाविषयी प्रॉब्लेम निर्माण होतात. मित्रांनो, मधुमेह हा एक असा आजार आहे की जगामध्ये सर्वात पस-, जास्त पसरणारा आजार आहे. आपल्या तर भारताचा पाचवा क्रमांक येतो. जगामध्ये सगळ्यात जर जास्त पेशंट पाहिले मधुमेहाचे असतील तर ते म्हणजे आपल्या भारतामध्ये आहेत. मित्रांनो, अनेक कमी वयातील मुलांना मधुमेहाचा त्रास व्हायला लागलेला आहे. याचं कारण काय? व्यायामाचा अभाव, अयोग्य आहार घेणे, अति टेन्शनमध्ये जीवन जगणे, अति ताणतणाव घेणे, अति फास्ट फूड खाणे, व्यवस्थित झोप न घेणे, अयोग्य आहार घेणे, यामुळे अनेक तरुण मुलांना व अनेक कमी वयातील मुलांना मधुमेह हा या आजाराने ग्रासलाय. मग जर कमी वयातच मधुमेह झाला तर लिंगामधली ताठरता शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार, कारण की मधुमेह झाल्यामुळे अनेकांची शुगर ही अनकंट्रोल होते. त्यामुळे आपल्या ज्या रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या असतात त्या कमजोर पडतात, खराब होतात. आपल्या ज्या नसा असतात म्हणजे आपल्या नर्व असतात त्या कमजोर होतात, त्या खराब होतात. त्यामुळं ज्या व्यक्तींना मधुमेहाचा त्रास झालेला आहे ते सेक्स्युअल परफॉर्मन्स व्यवस्थित करू शकत नाहीत. म्हणजे शरीर संबंध आपल्या बायकोबरोबर म्हणा, आपल्या गर्लफ्रेंड बरोबर म्हणा किंवा आपल्या फिमेल पार्टनर बरोबर ते लोक करू शकत नाहीत. त्यामुळे ह्यांचा पार्टनर नाराज होतो. तर मित्रांनो, जर आपणास मधुमेहामुळं नपुसकपणा आलेला असेल तर आता काळजी करू नका. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्याकडे या, रक्ताच्या तपासण्या करून घ्या, कारण की रक्ताच्या तपासण्या केल्यानंतर आपणास कशामुळे तुम्हाला त्रास झालेला आहे हे समजतं. त्यामुळे आपण व्यवस्थित उपचार करू शकतो, आपण त्यावर व्यवस्थित उपचार घेऊ शकतो. जर मित्रांनो आपण जर उपचार घेतला नाही तर आपल्या ज्या रक्तवाहिन्या कमजोर झाल्या आहेत त्या स्ट्रॉंग बनणार नाहीत, आपल्या ज्या नर्वला जो प्रॉब्लेम आलेला आहे तो व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं ज्या लोकांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी उपचार घेणं खूप गरजेचं आहे. अनेक लोक मित्रांनो नको त्या डॉक्टर उपचार घेतात. अनेक लोकांनी दिल्लीमध्ये म्हणा, अनेक इतर ठिकाणी म्हणा म्हणा ऑनलाईन ऑफिस ऑफिस खोललेले आहेत. अनेक लोकांना लैंगिक समस्या असल्या कारणाने अनेक लोक अशा ऑनलाईन लोकांना फोन करतात, औषधं मागवून घेतात. पाच हजार, दहा हजार, कोणी लाख लाख, कोणी दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये हे लोक चार्ज आकारतात. तुम्हाला फरक नाही पडला तर ह्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या, ह्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या. यापासून तुम्हाला कोणताही फायदा होत नाही, पण पैसा वाया जातो व मानसिक टेन्शन जरूर होतो. तर माझी प्रत्येकाला विनंती आहे की तुम्हाला ज्याही डॉक्टरकडे ट्रीटमेंट घ्यायची त्यांच्याकडे प्रत्यक्ष तुम्ही गेलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे व त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही औषधं घेतली पाहिजे. तर मित्रांनो, जर तुम्हाला मधुमेहामुळे तुमच्या लिंगामध्ये ताठरता गेलेली असेल, तुम्हाला कोणत्याही मधुमेहामुळे लैंगिक समस्या झालेली असेल किंवा इतर आजार झाल्यामुळे तुम्हाला लैंगिक समस्या झाली असेल तर मी भारतामध्ये सर्वात खात्रीशीर डॉक्टर आहे. मी आतापर्यंत हजारो नाही तर लाखो लोकांना या आजारातून बरं केलेलं आहे. तर तुम्ही इथून पुढे काळजी करू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळजी करण्यापेक्षा कोणत्या आजार उपचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले, आपणास बरं वाटलेलं नसेल तर आता विषय काळजीचा सोडून द्या. तुम्ही सरळ माझ्या दवाखान्याची वाट धरा, माझा उपचार घ्या. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, तुम्हाला लिंगामध्ये कोणती असली समस्या मी पूर्णपणे दूर करून टाकेन म्हणजे टाकेल. मित्रांनो, माझा एक छोटासा दवाखाना आहे. मी खूप इमानदार डॉक्टर आहे. आजपर्यंत मी लाखो लोकांना बरं केलेलं आहे. तुम्हाला जर बरं व्हायचं असेल तर व आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपण माझे म्हणणं काय आहे ते समजून घ्या. कारण की आपण जोपर्यंत कशामुळे तुम्हाला प्रॉब्लेम झाले शोधत नाही तोपर्यंत आपण बरे होऊ शकत नाही. आणि कोणते औषध एक महिन्याच्या पुढे मी कोणालाही देत नाही. आणि तुम्ही बरेच दिवस गोळ्या औषधं खाऊ नका आणि केमिकलच्या गोळ्याचे तर बिलकुल नादी लागू नका. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधाच्या सेवनाने कोणत्याही शरीराला साईड इफेक्ट्स होत नाही, कोणताही वाईट परिणाम आपल्या मानसिक स्थितीवर होत नाही. फक्त आपण यामधून बरेच होतो. कारण की आयुर्वेदिकमध्ये मित्रांनो केमिकलपेक्षा खूप चांगली ताकद आहे आणि आयुर्वेदिक गोळ्या औषधे खाल्ल्यामुळे तुम्हाला कायमचे बरे वाटेल. जर केमिकलचे औषध खाल्ले तर तुम्हाला तात्पुरतं बरं वाटेल, पुन्हा जी स्थिती आहे ती राहणार. कारण की आपण तरी मित्रांनो किती दिवस गोळ्या खाणार आणि कोणत्याही पॅथीचे औषधं जास्त दिवस खाणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. जर आपणास बरं व्हायचं असेल तर तुम्ही एकदा या, माझा उपचार घ्या व कायमस्वरूपी जी लैंगिक समस्या तुम्हाला आहे यातून मुक्त होऊन जा. जर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. कारण की इतरांनी आपण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे माझे जे नवनवीन व्हिडिओ येत असतात ते आपल्याला मिळतील व आपण ज्यावेळेस इथं उपचार येतात त्यावेळेस आपणास बऱ्याच गोष्टी इथं सांगण्यात येतील, त्या तुम्ही फक्त करा व आजारापासून मुक्त होऊन जा. मित्रांनो, जर आपण आपल्या बायकोला संभोग करू शकलो नाही तर आपल्यासारखी वाईट स्थिती कोणाची नाही असं आपण समजून जा. कारण की आपल्या बायकोसाठी आपण नीट होणं गरजेचं असतं. कारण की आपल्यामध्ये समस्या असल्या कारणाने तिने तिला संभोग करण्याची इच्छा असते, पण तुम्ही न करू शकल्यामुळं घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जातं, घरामध्ये नैराश्याचे वातावरण होतं. आणि आपल्या जीवनामध्ये संभोग ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की ती आपल्याच्यानी झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. कारण की परमेश्वराने दिलेला प्रसाद आहे, पण आपल्या काही चुकीमुळं आपली संभोग संभोग क्षमता कमी झालेली असेल तर आता काळजी करू नका. सर डॉक्टर अशोक Tryambake यांचा दवाखाना गाठा, म्हणजे माझा दवाखाना गाठा, माझ्याशी बोला, औषधोपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडलेला असेल तर पुन्हा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. नमस्कार.